नमस्कार, एज्युकेशन प्लसवर आपले स्वागत आहे. आज आपण इयत्ता चौथी मराठीचा मिठाचा शोध या पाठावरील स्वाध्याय म्हणजेच पाठाखालील प्रश्न व त्याची उत्तरे पाहणार आहोत. प्रश्न पहिला, एका वाक्यात उत्तरे लिहा. यातला पहिला प्रश्न आहे, पूर्वीच्या काळी माणूस कुठे राहत असे? उत्तर, पूर्वीच्या काळी माणूस जंगलामध्ये गुहेत राहत असे. दुसरा प्रश्न, आदिमानवाने हरणांच्या कोणत्या गोष्टीचे खूप दिवस निरीक्षण केले? उत्तर, हरिणे ठराविक जागी एका झाडाच्या बुंध्यापाशी असलेल्या दगडांना चाटतात या गोष्टीचे आदिमानवाने खूप दिवस निरीक्षण केले. तिसरा प्रश्न, खनिज मिठाला आपण काय म्हणतो? उत्तर, खनिज मिठाला आपण सैंधव मीठ म्हणतो. चौथा प्रश्न, माणसाने समुद्राचे पाणी कशात साठवले? उत्तर, माणसाने समुद्राचे पाणी किनाऱ्यापासून जरा लांब एका खड्ड्यात साठवले. प्रश्न दुसरा, गाळलेल्या जागी योग्य शब्द लिहा. त्यातला पहिला प्रश्न, बरेच दिवस त्यानं या गोष्टीचं निरीक्षण केलं, त्याला खूप आश्चर्य वाटलं. रिकामी जागा आहे निरीक्षण आणि आश्चर्य. दुसरं, कंदमुळे खाताना रोज थोडा थोडा दगड चाटू लागला. रिकामी जागा आहे दगड. तिसरं, त्याला दिसली एक वेगळ्या प्रकारची माती. रिकामी जागा आहे माती. चौथं, ते पाणी त्याच्या गुहेपर्यंत नेणंही त्याला शक्य होत नव्हतं. रिकामी जागा आहे गुहेपर्यंत. प्रश्न तिसरा, का ते सांगा. त्यातला पहिला प्रश्न आहे, आदिमानवाने दगड चाटून पाहिला. उत्तर, काही हरणे एका झाडाच्या बुंध्याशी असलेला दगड चाटताना आदिमानवाने पाहिले, म्हणून कुतूहलाने त्याने दगड चाटून पाहिला. दुसरा, समुद्राचे पाणी आदिमानवाच्या हातापायांना झोंबू लागले. उत्तर, आदिमानवाच्या हातापायांना खरचटून जखमा झाल्या होत्या, म्हणून समुद्राचे क्षारयुक्त पाणी आदिमानवाच्या हातापायांना झोंबू लागले.
तिसरा, समुद्र किनाऱ्यावर आदिमानवाने लांब खड्डा खणला. उत्तर, समुद्र किनाऱ्यावर आदिमानवाने लांब खड्डा खणला कारण त्याला समुद्राचे पाणी त्यात साठवायचे होते. प्रश्न चौथा, तुमचे अनुभव लक्षात घेऊन सारणीत योग्य नावे लिहा. पाहता इथे सारणी दिलेली आहे. कच्चे खाल्ले जाणारे पदार्थ ते कोणते आहेत, भाजून खाल्लेले पदार्थ ते कोणते आहेत आणि शिजवून खाल्लेले पदार्थ हे कोणते आहेत हे या ठिकाणी लिहायचे आहेत. तर प्रथम आपण पाहूया कच्चे खाल्ले जाणारे पदार्थ. कोणकोणते पदार्थ कच्चे खाल्ले जातात? मुळा, गाजर, बीट, टोमॅटो. भाजून खाल्लेले पदार्थ पापड, भाकरी, शेंगा. शिजवून खाल्लेले पदार्थ बटाटा, वांगे, कोबी, भोपळा आणि ज्या काही भाज्या आहेत त्या सर्व भाज्या आपण शिजवून खातो. या व्यतिरिक्त तुम्हाला माहीत असलेले काही पदार्थ असतील तर ते तुम्ही कमेंटमध्ये सांगायचं आहे. प्रश्न पाचवा, कोणकोणते पदार्थ कच्चे खाणे अधिक चांगले असते याविषयी माहिती मिळवा. उत्तर, मुळा, काकडी, गाजर, बीट, टोमॅटो हे पदार्थ कच्चे खाणे अधिक चांगले असते. प्रश्न सहावा, हा खेळ खेळा. डोळ्यांवर रुमालाची पट्टी बांधा, नाकाने वास घ्या, पदार्थ ओळखा, त्यांची चव कशी असेल ते लिहा. उदाहरणार्थ मिरची तिखट. या ठिकाणी काही पदार्थ घ्यायचे आहेत. इथे जे पदार्थ दिलेले आहेत हे पदार्थ घेऊन डोळ्यावरती पट्टी बांधून चव घेऊन हे पदार्थची कोणती चव आहे हे आपल्याला सांगायचं आहे. तर पहा, आता एका एका पदार्थाची चव आपण पाहूया. आवळा तुरट, चिंच आंबट, मीठ खारट, कारले कडू, मसाला तिखट, गूळ गोड. प्रश्न सातवा, समानार्थी शब्द लिहा. खाली काही शब्द दिले आहेत त्याचे समानार्थी शब्द पाहूया. जंगल रान, झाड वृक्ष, लांब दूर, दिवस दिन, समुद्र सागर, पाणी जल.
प्रश्न आठवा, खालील शब्दसमूहाचा वाक्यात उपयोग करा. इथे खाली काही शब्दसमूह दिलेले आहेत, तर या शब्दसमूहाचा वाक्यात उपयोग करायचा आहे. पहिला शब्दसमूह आहे निरीक्षण करणे. याचा अर्थ आहे नीट पाहणे आणि वाक्य, मीराने काढलेल्या चित्राचे आईने निरीक्षण केले. यापेक्षा वेगळंही वाक्य तुम्ही तयार करू शकता. दुसरं, कुतूहल वाटणे. अर्थ आहे उत्सुकता निर्माण होणे आणि वाक्य, समुद्र सफारीला गेल्यानंतर समुद्राखाली काय असेल याचे मला कुतूहल वाटले. पुढे अंगाला झोंबणे. अर्थ आहे अंगाला चुरचुरणे. वाक्य, थंडीमध्ये गार वारा अंगाला झोंबतो. प्रश्न नववा, मीठ या शब्दासोबत बाणाने दाखवलेला एक एक शब्द घेऊन वाक्प्रचार तयार करा. त्याचा अर्थ समजावून घेऊन वाक्यात उपयोग करा. पहा आता मीठ मध्ये दिलेला आहे आणि प्रत्येक ठिकाणी बाणाने चार वेगवेगळे शब्द दिलेले आहेत. तर या मीठ, खडा, महाग, जखम, जागणे यापासून आपल्याला वाक्प्रचार तयार करायचे आहेत आणि त्या वाक्प्रचाराचा वाक्यात उपयोग करायचा आहे. तर चला आपण पाहूया यापासून कोणकोणते वाक्प्रचार तयार होतात आणि त्याचे वाक्य. पहिला वाक्प्रचार आहे मिठाला जागणे. अर्थ आहे उपकारांची जाणीव ठेवणे. वाक्य, रामगडी शेवटपर्यंत मालकाच्या मिठाला जागला. दुसरा वाक्प्रचार आहे जखमेवर मीठ चोळणे. अर्थ आहे दुःखात भर घालणे. वाक्य आहे, क्रिकेटचा सामना हारलेल्या राजूच्या मित्रांनी त्याच्यावर हसून त्याच्या जखमेवर मीठ चोळले. तिसरा वाक्प्रचार आहे मिठाचा खडा पडणे. अर्थ आहे कामात विघ्न येणे आणि वाक्य, सहल जाण्याचे रद्द झाल्यामुळे सर्वांच्या आनंदात मिठाचा खडा पडला. पुढचा वाक्प्रचार आहे मिठाला महाग होणे आणि अर्थ आहे अत्यंत दारिद्र्य येणे. यापासून तयार होणारं वाक्य, व्यवसायात अपयश आल्यामुळे अमर मिठाला महाग झाला.
या ठिकाणी मिठाचा शोध या पाठावरील प्रश्न व त्याची उत्तरे आपण पाहिलेली आहेत. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल बटन दाबायला विसरू नका, म्हणजे यानंतर जे नवनवीन व्हिडिओ येतील त्याचे तुम्हाला सर्वप्रथम नोटिफिकेशन मिळेल. धन्यवाद.